तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मी एक खुशखबर घेऊन आलो आहे, ती म्हणजे मित्रांनो निंबाळकर सरांचा सुंदर पंच्याऐंशी डबल झिरो ह्याच्याबाबत मी मित्रांनो एक खुशखबर घेऊन आलो आहे. तर ती खुशखबर काय मित्रांनो, तर आपल्याला सुंदर नेमका आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल ह्याचीच मी मित्रांनो तुम्हाला अपडेट देणार आहे व कोणाच्या नावावर पळताना दिसेल ह्याची देखील मी अपडेट देणार आहे. त्याच्या आधी जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच आपण बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला सुंदर काही दिवसापूर्वी फेरा काढण्यात आला होता, तुम्हाला देखील माहितीच असेल, सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील पडला होता. तब्बल एक वर्षानंतर आपला सुंदर आपणाला पळताना दिसला आणि टॉपचाच फेरा काढला आणि फेऱ्यालाही चांगलाच पळाला सुंदर. आणि आता आपल्याला मैदानात देखील मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर ते कोणतं मैदान? तर मित्रांनो आता येणारं भव्य दिव्य असं अकरा जुलैला मित्रांनो माळशिरस हिंद केसरीचं मैदान आहे. त्या मैदानातच आपणाला सुंदर पंच्याऐंशी शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर पहिला कोण? तर मित्रांनो नियोजन देखील टॉपचं झालं आहे असे आपल्याला माहिती मिळाली आहे आणि या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर कोणाच्या नावावर पळेल? तर मित्रांनो अजून काय आपणाला असे अपडेट मिळालेले नाही कोणाच्या नावावर पळेल, परंतु आपल्याला कळाले की तुम्हाला मी लगेच मित्रांनो अपडेट देईल. तर आपला व्हिडिओ आवडला असाल तर आपल्या मित्रांनो चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.